बघा, एका वर्गात इंग्रजी या विषयात तीस टक्के विद्यार्थी नापास झाले आहेत व विज्ञानात पंचेचाळीस टक्के विद्यार्थी नापास झाले आहेत. दोन्ही विषयातील पास झालेल्यांची टक्केवारी चाळीस आहे. दोन्ही विषयातील नापास झालेल्यांची संख्या दीडशे असेल तर वर्गात एकूण विद्यार्थी किती सर? प्रश्न समजून सांगा. लेकरांनो लक्ष द्या. इथं उत्तीर्ण आणि इथं अनुत्तीर्ण, अनुत्तीर्ण हे शब्द इथं काय करायचं, इथं मांडायचे विषय. लक्ष द्या. गणित म्हणते इंग्रजी विषयात तीस टक्के विद्यार्थी नापास. मांडा इथं इंग्रजी तीस टक्के विद्यार्थी नापास म्हणजेच अनुत्तीर्ण. प्रश्न मनाशी करा, पास किती अर्थात उत्तीर्ण किती, त्याचं उत्तर सत्तर टक्के. ओके, दोघांची बेरीज शंभर यावी. एक गोष्ट झाली लिहून सर. पुढं विज्ञानात पंचेचाळीस टक्के विद्यार्थी नापास झाले. मांडा इथं विज्ञान पंचेचाळीस टक्के नापास, मग पास किती हा प्रश्न मनाशी. उत्तर पंचावन्न टक्के. लक्ष द्या, इथं एकूण पास या पर्सेंटेजची बेरीज करा पाच आणि सात आणि पाच बारा, एकशे पंचवीस टक्के. त्यातले सत्तर टक्के इंग्रजीत उत्तीर्ण, पंचावन्न टक्के विज्ञानात उत्तीर्ण. पण गणित म्हणते की दोन्ही विषयातील पास झालेल्यांची टक्केवारी चाळीस. लक्ष द्या, दोन्ही विषयात पास झालेले, दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण, लक्ष द्या, किंवा पास म्हणून त्यांची टक्केवारी चाळीस, म्हणजे चाळीस टक्के विद्यार्थी असे आहेत लेकरांनो की जे दोन्ही विषयात पास झाले, म्हणून या टोटलमधून चाळीस टक्के वजा करा. मग ही वजाबाकी किती सर? अर्थात पाच आणि आठ, पंच्याऐंशी टक्के उरतात लेकरांनो. लक्ष द्या, हे पंच्याऐंशी टक्के काय तर एका एका विषयामध्ये पास असलेले. या एकशे पंचवीस टक्के टोटलमध्ये चाळीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात पास, वजाबाकी पंच्याऐंशी टक्के उरते. हे पंच्याऐंशी टक्के म्हणजे एका एका विषयामध्ये पास असलेले. लक्ष द्या, नुसता पासचा विचार करा, उत्तीर्णचा विचार करा. पंच्याऐंशी टक्के हे टोटल मिळते दोन्ही विषयात पास असलेल्यांचं. प्रश्न मनाशी करा की दोन्ही विषयात नापास असलेले किती? हा गुंता सोडवायचा तेव्हा शंभर टक्क्यामधून हे पंच्याऐंशी टक्के लेकरांनो वजा करा. ही वजाबाकी पंधरा टक्के. हे आहेत नापास विद्यार्थी. प्रश्न, वर्गात एकूण किती विद्यार्थी होते? प्रश्नामध्ये नापासांची संख्या सुद्धा दर्शवली. दोन्ही विषयात नापास झालेल्यांची संख्या एकशे पन्नास. तर वर्गात एकूण किती विद्यार्थी? आता दोन्ही विषयात नापास झालेले किती हा प्रश्न. तर हे त्याचं उत्तर पंधरा टक्के. लक्ष द्या, त्याचं उत्तर हेच, दोन्ही विषयामध्ये नापास झालेल्या मुलांची टक्केवारी पंधरा आणि दोन्ही विषयात नापास झालेले मुलं एकशे पन्नास. उत्तराप्रत जायचं कसं? लक्ष द्या, शेवटचं चरण, इथं टक्के आणि इथं संख्या. याचा अर्थ हे पंधरा टक्के दोन्ही विषयात नापास असलेले विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी म्हणजेच हे एकशे पन्नास विद्यार्थी. वर्गात एकूण विद्यार्थी किती हा प्रश्न. पंधरा टक्के म्हणजे जर का एकशे पन्नास तर शंभर टक्के म्हणजे किती हा प्रश्न. मनाशी त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, शंभरचा एकशे पन्नास सोबत छेदस्थानी पंधरा. आता हा भाग गेला दहा न सर, म्हणजे शंभर गुणिला दहा हा गुणाकार एक हजार. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. वर्गात एकूण विद्यार्थी किती? एक हजार. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. Okay okay.
पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.